एलिजिबल विमा त्यांच्या खात्यामध्ये यायला पाहिजे असं यांचं मत आहे. म्हणजे एलिजिबल जे आहे, पात्र जे आहे, तर जेवढं त्यांचं त्यांनी कंप्लेंट केली आणि तेवढे त्यांना दर्शवत आहे.
तुमच्याकडे डिटेल असेल की मलकापूर तालुक्यात किती आतापर्यंत शेतकऱ्याला लाभ भेटला आणि किती बाकी आहे?
नाही, एकत्रित नाही इंडिव्हिज्युअली प्रत्येकाला पैसे यायला पाहिजेत ना.
जर बाकीच्या तालुक्यात जर पैसे मिळत असतील 2024चे.
आता मागच्या वेळेचा जो हप्ता पडला होता तो मलकापूर तालुक्यात 225 शेतकऱ्याचा आला आणि तोच चिखली तालुक्यात 22,000 शेतकऱ्यांचा आला.
अरे असं नसतंय ते, कोणाच्याही हातात नाही येते ते. विमा कंपनीचं पोर्टल आहे. तक्रार ज्या शेतकऱ्याची सुरुवातीला केली जाते त्या शेतकऱ्याचं ते केंद्र शासनाचं पोर्टल आहे, त्याच्यामध्ये जसे जशा तक्रारी जातील तसं तसं त्या सिस्टीमला अपडेट होतं. एखादा तालुका
तसं नाही सर, आता आम्ही
एक ना कधीतरी एरर त्याच्यामध्ये पोर्टलवर तर आहेच, पण व्हॉट्सअपवर जेव्हा लोक हे विचारतात ना, त्याच्याबद्दल त्यांचा जो बोट असतो तो म्हणजे चॅटबोट, तर चॅटबोटमध्ये तर एवढा प्रॉब्लेम आहे की तो म्हणजे ऍक्टिव्हच नाही, ऍक्टिव्हच नाही आहे तो.
साहेब, एक
हो, आणि पोर्टल तर खूप खराब आहे.
रक्कम एकदम अशी तोडकी 5-5, 7-7 हजार रुपये देऊन राहिले साहेब.
मागच्या 4 महिन्यापासून दाखवू राहिले ते.
एक एक घ्या साहेब.
कॅल्क्युलेशन.
साहेब, फक्त एक्सेप्टेड दाखवले. एक्सेप्टेड म्हणजे काय समजा?
क्लेम अवेटेड दाखवतो, क्लेम अवेटेड दाखवतो.
किती दिवस झाले नुसतं क्लेम कॅल्क्युलेशन अवॉइडेडच दाखवत आहे. पहिले तर नो क्लेम दाखवत आहे. आता तर ते चॅटबोट दाखवतच नाही, म्हणजे रिप्लाय देत नाही.
चॅटबॉट रिप्लायच नाही देत.
नाही, रिप्लाय देत नाही समजा.
साहेब, मुंबईच्या लेवलला बोला ना साहेब ते.
आणि साहेब, एक विशेष म्हणजे आता तुम्ही म्हणता की आता कंप्लेंट केली मागून, एकाच दिवशी आम्ही ना लोकांनी कंप्लेंट केल्या तर त्यांचे आले, आमचे जे दोन म्हणजे जो भाग नुकसान झालेलं आहे त्यांचे एकाचे पण पैसे आले नाही. नुकसान पूर्ण म्हणजे 100% झालेलं होतं.
सर, तुमच्या ज्या म्हणण्यानुसार आहे की नाही, ज्यांनी तक्रारनुसार केली, समजा कोणाची तक्रार अगोदर असेल, कोणाची नंतर असेल, पण ज्या दिवशी तक्रार सेम आहे एकाच दिवशी, त्या दिवशी एकाचा आला, बाकीचा आला नाही.
आणि कमी जास्त प्रमाणात आलेलं आहे.